होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
कर्मचारी भरती
झालीच पाहिजे. कर्मचारी महासंघटनेचा कर्मचारी महासंघटनेचा कर्मचारी महासंघटनेचा आमच्या मागण्या आमच्या मागण्या मागण्या मान्य होत कशा नाही?
विजय असो. विजय असो. विजय असो. मान्य करा. मान्य करा.
घेतले. मागण्या मान्य मागण्या मान्य कर्मचारी महासंघटनेचा
झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. विजय असो.
एक है, एक है.
हे
नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या आज एकदिवसीय सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं. बा बारावी आणि दहावीच्या परीक्षेच्या ऐन नियोजनात हे आंदोलन म्हणजे या विभागाच्या कर्मचाऱ्यांचं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी केलेलं हे आंदोलन आहे. एकूण सहासष्ट पदं असताना केवळ सव्वीस कर्मचारी काम करतायत आणि सध्याच्याला या सव्वीस कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण पडतो आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यभरात हे आंदोलन चालू आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कर्मचारी महासंघ यांच्या वतीने गेली पाच वर्षापासून रिक्त होणारी पदभरती करण्यासंदर्भात प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार संघटनामार्फत झालेला आहे. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून कोणतीही भरती पाच वर्षापासून झालेली नाही. त्यामुळे प्रत्येक विभागीय मंडळामध्ये झालेल्या रिक्त पदाचा ताण हा कर्मचाऱ्याच्या कामावर, त्याच्या मानसिकतेवर पडत आहे. दैनंदिन जीवनामध्ये त्याचा परिणाम होत आहे. कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या आजाराने त्रस्त व्हावं लागत आहे आणि यामागे केवळ केवळ एक कर्मचारी भरती हाच एक मुद्दा आहे. त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण पदभरती जे थांबलेली आहे, प्रशासनाकडून थांबली असेल किंवा काही असेल, आपण या मागणीच्या संदर्भात योग्य ठोस पाऊल उचलून तात्काळ कर्मचारी भरती करण्यात यावी. आज या ठिकाणी आठी नऊ विभागीय मंडळ व राज्य मंडळ यासह यासह सर्व कर्मचारी महासंघटनेचे सभासद, पदाधिकारी, संघटनेचे सर्वे सर्व हे सर्व संपात एक दिवसीय लाक्षणिक रजा म्हणून ते आज उतरलेले आहेत. सध्या मा माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मार्च फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे लागलीच होऊ घातल्यामुळे याचा परिणाम निश्चितच कामावर होण्याचा आपण.
लातूर विभागीय कर्मचारी जर संख्या विचारात घेतली तर त्यामध्ये सहासष्ट ही मंजूर पदे आहेत, त्यापैकी सव्वीसच पदं भरलेली आहेत आणि जी सहासष्ट पदं आहेत त्यांच्या अतिरिक्त कामाचा ताण ह्या सव्वीस कर्मचाऱ्यावर येतो आहे. त्यामुळे त्यांची मानसिक परिस्थिती, कौटुंबिक आणि शारीरिक ही अवस्था बिकट होत चाललेली आहे. त्यामुळे शासनाने विचार करावा आणि लवकरात लवकर पदभरती करण्यात यावी ही विनंती.